मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण खूप सारा त्या व्हिडिओचा आनंद घेसाल. मित्रांनो, आत्ता विषय काय तुम्हाला टायटल थंबनेल पाहून लक्षात आलेलाच आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक संघटना आहेत, अनेक संस्था आहेत, अनेक म्हणजे छोट मोठे पक्ष संघटना आहेत. त्याच्यामधलीच एक संघटना आणि जी खरंच महाराष्ट्रात खूप त्या संघटनेचं नाव आहे ते म्हणजे संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड नावाची संस्था, पक्ष ह्या महाराष्ट्रात आहे. तो पक्ष एक छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं तो चालवला जातो, परंतु त्याच्या संभाजी या एकेरी नावानं त्या पक्षाचा उल्लेख केला जातो. म्हणून त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून जे प्रवीण गायकवाड आहेत, त्या प्रवीण गायकवाडांवरती आज अक्कलकोट या ठिकाणी त्यांच्या अंगावरती शाई फेक करण्यात आली आणि त्यांना शाईनं आंघोळच घालण्यात आली. नक्की हे प्रकरण काय आहे, हा विषय काय होता, प्रवीण गायकवाडांवरती ही अशी जी काही वेळ आली ती कशामुळे आली, कोणी केलं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. मित्रांनो, संभाजी ब्रिगेड नावाची जी महाराष्ट्रातली संघटना आहे, पक्ष आहे, त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे अनेकदा त्यांच्या भाषणांमध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख हा संभाजी असं म्हणून केलेला आहे. तसंच त्यांच्या पक्षाचं देखील ते संभाजीच नाव आहे. सो त्याच्यामुळं आणि यांचं असं मत होतं की त्यांनी त्यांच्यावरती ज्यांनी हल्ला केला किंवा ज्यांनी शाईफेक केली त्या अकलूजमधील जी पण ती काही मराठा समाजाची किंवा त्यांचं जे काही इथलं एक संघटना होती, त्या संघटनेची जी काही लोक होती त्या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रवीण गायकवाड यांच्यावरती त्या ठिकाणी शाईफेक केली. ते एका कार्यक्रमाला आले असता अकलूज या ठिकाणी, सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या ठिकाणी ते एका कार्यक्रमाला आलेले होते. त्या कार्यक्रमास्थळी त्यांचं स्वागतही चांगल्या पद्धतीने झालं आणि स्वागतही चांगल्या पद्धतीने झाल्यानंतर त्या ठिकाणी चार दोन लोक बाजूने त्यांना घेरलं आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती शाईफेक करण्यात आली. कारण सांगण्यास एकच आलं की ते संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतात. त्यांनी त्यांच्या संघटनेचं नाव जे संभाजी ब्रिगेड केलेलं आहे ते छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करावं. त्याच्यानंतर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांविषयी बोलतानाही अनेक वेळा त्यांनी त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोललेले. त्यांच्या बोलण्यातून नेहमीच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी समोर येत असताना कुठेतरी त्यांना वचक बसावा आणि त्यांच्या, कारण त्यांनी अनेकदा पॉडकास्ट वगैरे याच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी बोललेल्या आहेत आणि त्या कुठेतरी एका लिमिटमध्ये असाव्यात किंवा ते बोलताना ज्या पद्धतीने जे काही वेगवेगळं बोललं गेलेलं आहे त्यांनी त्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी नियंत्रणात यावं म्हणून त्यांच्यावर त्यांच्यावरती ही शाईफेक करण्यात आली. शाईफेक ही नुसती शाईफेक नव्हती, तर त्यांना त्या ठिकाणी धक्काबुक्की म्हणण्यापेक्षा त्यांना मारहाणही करण्यात आली. ते पुन्हा जाण्यासाठी गाडीत बसले असता जे आयोजक होते त्या आयोजकांनाही त्या ठिकाणी त्या लोकांनी ओढून ओढून मारलं आणि त्याच वेळेस त्या संभा जे जे ब्रिगेडचे जे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड होते ते गाडीमध्ये बसलेले होते, त्यांना गाडीमधून पुन्हा बाहेर खेचलं आणि पुन्हा त्यांना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. तिथून ते कसे बसे बाजूला गेले, निसटले. परंतु हे जी झालेली घटना आहे ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. खरं तर त्या ठिकाणी पोलिसांचा काही विषय नव्हता, कारण तो कार्यक्रम तसा काही इतका मोठा नव्हता की तिथं पोलीस बंदोबस्त वगैरे असेल. परंतु या सगळ्या गोष्टींचाच फायदा घेऊन त्यांच्यावरती ही शाईफेक करण्यात आली. खरं तर सोशल मीडिया किंवा या सगळ्या जमान्यामध्ये खरं तर अशा जबाबदार व्यक्तींनी कुठं कधी बोलावं, कसं बोलावं आणि बोलल्यानंतर आपल्या बोलण्याचे काय पडसाद उमटतील का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं ही जी काही त्यांच्यावरती आज वेळ आली ती महाराष्ट्रातल्या कुठल्याही एका प्रतिष्ठित व्यक्तीवरती येऊ नये एवढंच या ठिकाणी वाटतं. तुमची काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेल बोल की भावा याला लागलीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.